द्या ना, द्या ना, द्या ना, घ्या द्या द्या. बोला दादा, कावडाला सांगितलं बोला. सांगायला 75 हा 55 द्या, काही हरकत नाही, मागू द्या, मान नसतो. 2 कमी 70. बरं कावडाले तर 55 सांगा, ते मी सांगतो तुम्ही पहिलेच 55 हात देऊन कामाले काही राग नाही ना. अरे वाजला चांगला आहे तो. शिजारी कोण आहे काही दे कोण. अरे मन मोकळं आहे, अरे मन मोकळे नैल्यावर जायला शिजवलं कोणी काढलं कोणी असं होणार आहे आता. बरं 65ला बरं किती रुपयाला घेता? बोलत चला, बरं देवा नाही. अरे टाइम नाही, रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट, व्यवहारले टाइम नाही. दादा त्यांनी 52 53 केले, पण त्यांची इच्छा आहे ज्या पहिले गिऱ्हाईकाने मागितले 55,000ला, त्यांची इच्छा आहे 55ची आणि माझी इच्छा आहे 61,000ची. आता पाहू काय होतं तर. हा सोड दादा, पक्का बांधली ना तुम्हाला बी बांध टाकशी. अरे बापरे, अरे 55 वाले उतरता उतरता नाही दिनात, पहिलेच 55 मागे झाले त्या. मन काम 2 मिनिट ऐकल्या, मन काम मागला हप्ताले असा 2 मिनिट म्हणा, मागला हप्ताले असाच गोरा दिनात मी 7,000 तेच 7,000 ना पावते सभा मागेल. दादा 55,000ला मागू राहिले, फायनल आपण 61,000 सांगितलेले, बरं साठले. आई दे का शिजारी कोण आणि काही कोण कुठे भेटतील या 27 28 ना भावना. अरे माल तेरी क्वाडशे ना, अरे कापूस तरी थोडासा डाग लागेल तिची शेका आठे आठे डाग असले. हा बोला ना, बोला ना, टोकन आहे ना. नाही नाही नाही, आता नका बोला.
फक्त मान करतो गरीब माणूस आहे ना.
मग एकदा सांगस मी घरी, एकदा सांगस मग तसं बोलत नाही मी. जवळ समोरला माणूस जवळा जवळ उन्हात तेवढा जवळ येस मी. हे बघा, व्यवहार झालाच पाहिजे, कार्यक्रम झालाच पाहिजे, व्यवहार टिकलाच पाहिजे, शेतकरी खुश झालाच पाहिजे, ही इच्छा आहे माझी. बोला. अरे तसं बोलू नका, तसं बोलू नका, तसं बोलू नका. तुम्ही गोरा सोडदेशात, गोरा सोडदेशात 2च मिनिटं
हो, आम्ही
मला आम्हाला आता मला आम्हाला मला कवडाला गोरा मागात म्हणा. नाही, व्यवहार नाही होणार, व्यवहार नाही होणार दादा. तसं नाही सांगा मी, 90 नाही सांगा तुमले. देवानी किंमत सांगी फक्त बहुनीना टाइम रे, फक्त बहुनी टाइमला व्यवहार करेल. हा बोला ना, द्या ना नोट, द्या नोट, आपल्या लेणारा पाहिजे.
मागा आम्ही.
हा हो 7-12 म्हणा नावावर करा ना, एवढं ब्याई राहणार,
काय सांग नोट काढा
एवढं ब्याईसनी चालच.
सांगा.
55,000 ला मागताय, फायनल 61,000 सांगितलेले. कोणी का घ्यायला? फायनल रेल्वे तिकीट 61 तर 61, 60 500 बी नाही होणार. हा मग ते बाकीचं बोलून काही फायदा नाही. मात्र भेटतील का तुम्ही बाजारमा फिरतास ना, भेटतील का बोला? अरे असं समजल्या 5,000 पडी घ्या पॉलिटिशियन.
आता कपाशील भाव
अरे कपाशीले भाव 70-72 न होई गया.
कपाशी पिकली नाही, कपाशी भाव बी नाही.
10 लाखनी गाडी पिकती दादा, एवढा सौदाले टाइम नाही करतस ना. नाही मागे राहणार दादा, जवळ येईल.
लिहा वाडीवाले.
तीन गिरेक तिथे, तीन गिरेक
टोका
काय हरकत.
टोका
बर ठीक आहे.
टोका.
अरे 2 मिनिटं मला खरेदी नाही शे, बोरा देवाना आहेत तुमले, बोरा देवाने असा नाही वापस नाही धाडस. बरं साठले साठले बर कवडा लेतस.
55,000.
डबल पंजा मागताय, डबल पंजा. मजाक नाही आबा, लक्ष मी फक्त करील नाही.
जवान घे का?
हा देवाना आहे, देवासाठी तर उभा आहे.
चला आगला.
देवासाठी तर उभा आहे.
या 57,000 टोका.
नका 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 नका. 57 आणि 58 आणि या 65. अरे लिहा लिहा तुम्ही नोट लिहा. या फिरी सर, फिरी या, थांब रे, राहू दे उभा रे. या फिरी सर 2 मिनिटं, यांची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्याची नोट नाही.
मामा हो नेमकं सांगा मी ऐके सांगा.
हा 3 नोट आहेत त्या 57 आणि 58 जाऊ द्या. देखू नका माल दे का. या 70 एक होतास एवढा टाउन टाइम लागला का, ट्रॅफिक जाम होईल आणि द्या पटापटा.
आठवा
बरं तुम्हाला 57 जाऊ द्या, मला 60 जाऊ द्या. बरं 59 ठेवतास का?
55 56 जाऊ द्या. 57,000 टोकतेस का?
कवासना आहे ते 57 तुम्ही सीझन. हा
नाही नाही बरोबर नाही नाही हा ना जाऊ द्या.
बर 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 या ना फिरिसन हो. 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं. दादा त्यांनी 57 ला मागितले, 59 सांगितले, पण तुमचं नाही माझं नाही. एरंडोली करी 58 ठोकू का?
नाही हो, नका वाढवा दे.
57 टोकतस का?
61,000 61,000 फक्त 57,000 ला दिलेले दादा.
झाल्यावर झालेला आहे मित्रांनो हा
57 57,000 ला दिलेले. चला नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
हो कुठले घेणारे कुठले?
दात बसताय, नाव सांगा. हा 2च मिनिटं. देखू दे देखू दे, पैसा दी राहणार त्या त्या का फुकटली राहणार का?
द्या इकडे पुढे लिहा.
माल चेक केल्यावर पैसे द्या. हा चला द्या मला बेन द्या पकडून. हा बेन द्या पटापट.
थांबा हो पुढे यायचे कुठे.
या आता नाव सांगा तुमचं.
आता अनुभव द्या.
आणा आणा बाहेर आणा, बाहेर आणा. आता ले रे काय ब्याही राणा, आता ले ना. राहा उभा राहा तुम्ही, असा असा उभा राहा, असा उभा राहा, असा बरापा उभा राहा.
उभा राहा, उभा राहा.
तुमचं नाव सांगा, नाव.
प्रदीप विठ्ठल सूर्यवंशी.
प्रदीप इट्टल सुरवंशी म्हशी गोट्याचे.
कोटा.
त्यांना फक्त 57,000 रुपयाला दिले. 60,000चे गोले 57,000ला दिलेले. गिराईक आल्यावर आपल्याकडे वापस नाही, नोट वापस देत नाही. गोरे पुढे घ्या, मागं गाडी मागं जाऊ राहिले, टेन्शन घ्यायचं नाही. गिरायकाला वापस नाही, कुठलाही गिरायक असू द्या, नोट दिल्यावर नोट वापस नाही, फक्त ठेप्यावर मागावे. दिले, चल बांधा तिकडे बांधा आणि पैसे मोजून घ्या. चला द्या तुम्ही बेन
57,000 व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
काढा तुम्ही खिसामातून पटापटा पहिले.
57,000 व्यवहार झालेला आहे.
अरे हा पण
तुम्ही
जाऊ दे तिकडे रे, तिकडे बांध साईडला.
57,000 दिली जोडी. 57,000.
हा गाडी.